नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, ज्या कोणाला काही कामामध्ये वर्षभर आपली कुज कुलदेवतेची काहीच सेवा झाली नाही, अडचणी आल्या असतील, सुतक आलं असेल, कुलदेवतेचा मान सन्मान राहून गेलेला असेल तर तुम्ही हा मान सन्मान या पा लक्ष्मीपूजनपासून ते पांडवपंचमीपर्यंत करू शकता. तर बघा, जर तुमचं कुलदेवतेची जर सेवा झाल्याची झालेली नसेल तर आयुष्यात अनेक प्रकारच्या अडचणी येतात, कोणतंही काम होत नाही. त्या कामामध्ये आता काम होत आलेलं आहे पण त्याच्यामध्ये अडचणी येत चालतात, काम होता होता राहून जातं. त्यानंतर मुलांचे काही जॉब संदर्भातील विषय असतील तर ते जॉबचे पण विषय लागत नाहीत किंवा मग घरात काही अडचणी येत राहतात, कटकटी होतात, लहान मुलांमध्ये आजारपण दिसायला लागतं आणि सगुण वगैरे पाहिला तर त्याच्यामध्ये आपली कुलदेवता निघत असते. कारण वर्षभरामध्ये तिची आठवण काढण्याचा दिवस शारदीय नवरात्र असतो किंवा इतर नवरात्रसुद्धा असतात. तर त्या नवरात्रीमध्ये आपल्याकडून कुलदेवतेची सेवा जर झाली नसेल तर आवर्जून तुम्ही लक्ष्मीपूजन ते पांडवपंचमीपर्यंत तुमच्याकडून जशी झाली त्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची असते. तर बघा, सेवा काय करायची, तर जी सुरुवात असते ती लक्ष्मीपूजनापासून करायची असते किंवा मग लक्ष्मीपूजनापासून झाली नाही तर आजपासून सुद्धा तुम्ही त्या पूजेला सुरुवात करू शकता. तशी तर एकशे आठ दिवस केली जा जाणारी ही पूजा आहे, पण पांडव पंचमीपर्यंत जरी आपण ही पूजा केली तर याचं आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं फळ आयुष्यात मिळत असते. तर बघा, जे तुमचे जर कामं न अडचण येत असेल, प्रत्येक काम अडचणीत जात असेल, आर्थिक अडचण भासत असेल, काम होता होता राहत असेल तर नक्कीच समजून जा की आपल्याच्यानं कुळदेवतेची सेवा राहून गेली आहे. तर काय करायचं आहे, रोजची देवपूजा नित्यसेवा आवरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. तुम्ही आजपासून करत असाल तर आज तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर संकल्प करत असताना आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठाचा संकल्प करायचा असतो. तर तुम्ही इथे नऊ सात पाच या पद्धतीने अकरा एकवीस सोळा असं तुम्ही आकडा सांगू शकता, नाही तर यथाशक्तीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. मग यथाशक्ती म्हटलं तर एक हो, दोन हो किंवा ज्या पद्धतीनं वेळ मिळाला त्या पद्धतीनं आपले पाठ झाले तरी चालत असतात. तर बघा, संकल्प करायचा आपल्याला न त्या पा त्या संकल्प करत असताना आपले नाव गोत्र सांगायचे, त्यानंतर आपली इच्छा सांगायची आणि एवढ्या वेळेस किंवा एवढ्या संख्येत मी ही कुलदेवतेचे पाठ करणार आहे असं म्हणून आपण हातात घेतलेल्या अक्षदा, फूल, पाणी आपल्याला एका ताम्हणात सोडून द्यायचं असते. तर संकल्प कसा करायचा मी व्हिडिओवर तुम्ही यूट्यूबला जाऊन पाहू शकता किंवा माझ्या चॅनललासुद्धा मी टाकलेला आहे, त्याच्यातसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला संकल्पयुक्त दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. तर पाठ म्हणजे काय, तर एक अध्याय वाचला नंतर उठायचं असं नाही करायचं. तर पाठ म्हणजे आपल्याला सुरुवातीपासून देव्य कवचम, अर्गला स्तोत्र, श्री किलक स्तोत्र, रात्रीसूक्त, नंतर अध्याय एक ते तेरा, नंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्तिरहस्य आणि शेवटी क्षमा अपराध प्रार्थना स्तोत्र आपल्याला म्हणायचं असते. हे आपल्याला नऊ स्तोत्र म्हणून एक ते तेरा अध्याय पठण केल्याच्या नंतर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ होत असतो. त्याप्रमाणे आपल्याला पाठ करायचा असतो. आता कुलदेवतेचा पाठ करताना, सप्तशतीचा पाठ करताना आपला पूर्वाभिमुख बसून करायचा आहे. त्यानंतर एकाच ठिकाणी पाठ करायचे आहे. जेवढा पण आपण संकल्प केलेला असतो तर तेवढा आपल्याला एकाच ठिकाणी बसून पाठ करायचे असतात. त्यानंतर बघा, स्वामीचरित्र वाचताना आपण उठू शकतो, एक अध्याय झाला तर, पण यामध्ये ही पूर्ण सेवा झाल्याशिवाय आपल्याला उठता येत नाही, तरच पू एक पाठ पूर्ण होतो. तुम्हाला जर बसायला खाली त्रास होत असेल तर तुम्ही खुर्चीवर आरामशीर बसून हा पूर्ण पाठ करू शकता. त्यानंतर जर समजा आता आता ही अडचण असेल तर काय करायचं, पांडव पंचमीच्या दिवशी एक दिवस तरी एक पाठ आपल्याला पूर्ण करायचा आहे. कारण कुलदेवतेची आपल्या घरावरती जी कृपा आहे ती असणे खूप महत्त्वाचे आहे, खूप गरजेचे आहे. त्या कारणाने आपली अडकलेली कामे पूर्ण होतात. त्यानंतर जर काही अडचणी येत असतील, मुलांच्या लग्नाच्या अडचणी येत असतील, नोकरीच्या अडचणी येत असतील, घरात कटकटी वाद होत असतील तर नक्कीच कुलदेवतेचा आपल्याच्यानं काहीतरी चुकत आहे, सेवा राहत आहे असं सम असंच आपल्याला सेवा पूर्ण करायची असते कुलदेवतेची. तर त्यासाठी दुर्गा सप्तशती सेवा ही अतिउच्च कोटीची स कुलदेवतेची सेवा आहे. आणि ही सेवा करत असताना एकच नियम असतो की दिवा लावून घ्यायचा, दे देवाची पूजा झाल्याच्या नंतर दिवा लावायचा आणि एका बैठकीत हा पाठ पूर्ण करायचा. एक पाठ पूर्ण करायला वा नवीन असाल वाचायला तर दोन दोन तास लागतात. वाचून नेहमी वाचत असाल तर दीड तासामध्ये वाचून होऊन जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला अगोदर तयारी करून लक्ष्मीपूजनापासून ते पांडव पंचमीपर्यंत कुळदेवतेची सेवा करायची असेल. जर आता बघा, आता सध्या कार्तिक महिना चालू आहे आणि आता जवळपास ऑक्टोंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर आपल्याकडे दोनच महिने बाकी आहेत या वर्षातील. तर या वर्षात आपल्याच्यानं काहीतरी कुलदेवतेची सेवा झालीच पाहिजे. तुमच्याच्यानं जर झाली नसेल, काही अडीअडचणी आल्या असतील, काही सुतक आले असे असेल किंवा काही मासिक धर्म आला असेल किंवा काही अडचणी आल्या असतील तर तुम्ही बघा या दिवसामध्ये, या दोन तीन दिवसामध्ये लक्ष्मीपूजन ते पांडव पंचमीपर्यंत कुलदेवतेची सेवा करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची असते. त्यानंतर बघा, आपल्याला या सेवेचं पांडव पंचमीच्या दिवशी उद्यापन करायचं असते. तर उद्यापन करत असताना आपल्याला आपल्याकडून झालंच तर पूर्णावरणाचा नैवेद्य केला तर अतिउत्तम, नाही झालं तर देवीची ओटी भरायची. ओटी तुमच्या मनावर आहे, तुम्ही भरू शकता, नाही भरली तरी चालते, पण भरली तर अतिउत्तम. ती ओटी भरायची आणि ती ओटी आपल्याला जर तुम्ही आता एवढा दोन तीन महिन्यामध्ये जर कुलदेवतेच्या मूळ ठिकाणावर जाणार असाल तर ती ओटी तशीच ठेवायची आणि तिथं नेऊन आपल्याला आपल्या कुलदेवतेला वाहायची असते. त्यानंतर कुलदेवतेला आपल्याला एक विडा वाहायचा. तुमच्या घरात काय जे पूर्णावरणाचा नैवेद्य वगैरे दाखवल्याच्या नंतर देवीला आपल्याला एक पानाचा विडा दाखवायचा आहे. दोन पानं घ्यायची आहे. आपल्याला जसं आपण विडा बनवतो खाण्यासाठी, पान बनवतो त्याला, तसं त्या पद्धतीने काच, सुपारी, लवंग, विलायची, ओवा टाकून आपल्याला विडा बनवायचा आहे. त्यानंतर हा विडा दुसऱ्या दिवशी आपल्या घरातील कोणीसुद्धा खाऊ शक शकता, असं काही नाही याने खावे त्याने खावे, तर कोणीसुद्धा हा विडा खाऊ शकता. त्यानंतर देवीला आवर्जून आपल्याला एक गजरा अर्पण करायचा आहे, जेणेकरून घरातील काही शुभकार्य अड कार्यामध्ये अडचणी येत असतील तर देवीला गजरा वाहिल्याने त्या शुभकार्यातील अडचणी नक्कीच दूर होतात, असा अनुभव आहे प्रत्येक जणाचा. तर त्या अडचणी दूर होऊन ते शुभकार्य होत असते. जर लग्नाचं कार्य असेल तर ते लवकरात लवकर होण्याचा प्रयत्न लवकरात लवकर होण्याचा हे होत असते. तर त्या कारणाने आपल्याला देवीला गजरा वाहायचा असतो. त्यानंतर तो गजरा आपल्याला दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायचा असतो, इकडे तिकडे फेकायचा नाही. किंवा तुमच्या घरात जर काही झाडं वगैरे लावलेले असतील तर त्या ठिकाणी कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये सुद्धा आपण या गजऱ्याचं विसर्जन करू शकतो. नाहीतर मग आपल्याला निर्माल्यामध्ये हा गजरा टाकायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला पांडव पंचमीला विसर्जन करायचं असते. तर अशी होती आजची माहिती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.